महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन डी एन एकशे छत्तीस राज्याध्यक्ष निकम साहेब व सर्व राज्यातील ग्रामसेवक युनियनचे पदाधिकारी गेल्या दोन ते तीन वर्षापासून सातत्याने मंत्रिमंडळामध्ये जे ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी ही दोन्ही पदं जे वेतन त्रुटीमध्ये तफावत निर्माण होत होती, इतर संवर्गाच्या मानाने वर्ग तीनच्या संवर्गात जो आणि ग्रामसेवक आणि ग्रामसे ग्रामविकास म्हणजे वेतन त्रुटी होती, त्या वेतन त्रुटीबाबत सातत्याने राज्यस्तरावर मंत्रालयामध्ये वारंवार पाठपुरावा करून आज जे राज्य शासनाने हा जो निर्णय घेतला, ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी दोन्ही पदे एकच कर एकच पद रद्द करून एकच पद पंचायत विकास अधिकारी ही निर्मिती केली. यासाठी राज्य संघटनेचे निकम साहेब आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात यासाठी पाठपुरावा केला आणि त्याचबरोबर आमच्यासोबत आमची सरपंच परिषद तालुका स्तरापासून जिल्हा स्तरापर्यंतची जी सरपंच परिषदेने आम्हाला या या प्रत्येक वेळी आंदोलनास, मोर्चास आणि आमच्या मागणीस वारंवार मंत्रिमंडळ स्तरावर ही लावून धरले आणि त्यांच्या या सर्व सरपंच परिषदच्या आणि राज्य शासनाच्या सर्व विधानसभेच्या सर्व मंत्रिमंडळाने जे आज मान्यता दिली, ग्रामविकास खात्याचे मंत्री महोदय माननीय गिरीश महाजन साहेबांनी आज घोषणा केली आणि लवकरच याबाबत जे वेतनाची जी त्रुटी होती त्या वेतन त्रुटीबाबत सुद्धा निर्णय थोड्याच दिवसात होऊन ग्रामसेवकांना एक चांगल्या प्रकारे वर्ग तीनच्या कृषी सहाय्यक तलाठींना जेव्हा प्रमोशन व्हायचं त्या प्रमोशनमध्ये ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी हे पद पदामुळे अडचण निर्माण होते, त्या ते एकच पद निर्माण केल्यामुळं आज वर्ग तीनमध्ये ग्रामसेवक हा ग्राम पंचायत विकास अधिकारी झाल्याने एकच पद निर्माण झाल्याने ग्रामसेवकाच्या एक आज रोजी झालेला हा ऐतिहासिक निर्णय झालेला आहे. त्यासाठी राज्यभरातील सर्व ग्रामसेवक संवर्ग राज्य शासनाचं मनपूर्वक अभिनंदन करत आहे आणि सर्व जल्लोष करीत आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शासनाने एक फार मोठा निर्णय घेतला. त्याच्या अगोदर सरप सरपंच परिषदेने आंदोलन केले होते. या आंदो आंदोलनामध्ये सुद्धा ज्या तीन लाखापर्यंतची जी कामं ग्रामपंचायतला मिळतील तो एक निर्णय त्यांनी करून दिला. परत सरपंच मानधन, सदस्य मा मानधन यामध्ये वाढ केली. त्याचबरोबर आमची जी मागणी होती ग्रामविकास अधिकारी आणि ग्रामसेवक या दोन्ही पदाचं एकत्रीकरण करून ग्रा ग्रामपंचायत पंच पंचायत विकास अधिकारी हे पद निर्माण करावं, ते आज शासनानं त्याची घोषणा केली आणि त्याचा जी आर काढून हे केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही ग्रामसेवक संघटनेच्या वतीनं शासनाचं तसंच आमचे राज्याचे निकम जिल्ह्याचे राज्याचे अध्यक्ष निकम सर यांनी सुद्धा या या बाबतीत फार मेहनत घेतली आणि हा जी आर काढण्याच्या संदर्भात एक शेवटपर्यंत लढा दिला आणि या शासनानं त्याला आम्हाला यश दिलं, त्याबद्दल मी शासनाचा आभार मानतो. आणि त्याचबरोबर सरपंच जी परिषद आहे त्यांनी सुद्धा ही आमची मागणी त्यांच्या मागणीबरोबर आमची लावून धरली आणि त्याला आमचं यश मिळालं. त्याबद्दल सरपंच परिषदेचे जिल्ह्या तालुक्यापासून ते राज्याच्या पर्यंतच्या सगळ्या अध्यक्ष व कार्यकारिणीचा आम्ही आभार मानतो. आमच्या संघटनेला जे यश मिळालं ते फार मोठं यश आहे. त्यामध्ये सरपंच परिषद आणि ग्रामसेवक संघटना डी एन ए छत्तीस असो, संघ असो, या सगळ्यांचं याच्यामध्ये याच्यात योगदान आहे आणि त्याचं हे फलित आहे. ग्रामसेवकाच्या त्रुटी, वेतन त्रुटीचा जो हे आहे ते त्याला मुदतवाढ दिल्या, एकतीस ऑक्टोबरपर्यंत त्याला मुदतवाढ दिल्या, त्याचाही निर्णय आम्ही करून भावी याच्यामध्ये करून घेण्याचा आहे. त्या त्या मागणीला सुद्धा सरपंच परिषदेत आम्हाला पूर्ण पाठिंबा देतील ही आशा आहे. आणि त्या पद्धतीनं आजची जी घोषणा केली त्याबद्दल शासनाचं मी परत एकदा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीने गेल्या महिन्यामध्ये आमच्या राज्याचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये आझाद मैदानावर भव्य असा राज्यातील अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतच्या सरपंचाचा मोर्चा आम्ही आयोजित केलेला होता. या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी विरोधी पक्षातले सर्व सर्वच्या सर्व प्रमुख नेते आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय नाना पटोले साहेब यांनी पाठिंबा दिलेला होता. आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला आपल्या राज्याचे सन्माननीय ग्रामविकास मंत्री आदरणीय गिरीशजी महाजन साहेब यांनी सरपंच संघटनेच्या या आंदोलनाच्या स्थळी भेट दिली आणि सरपंचाच्या सगळ्या व्यथा जाणून घेतल्या. आणि त्यावेळी सरपंचांनी सगळ्या मागणी केलेली होती की सरपंचाच्या मानधनात वाढ झालेली पाहिजे. पोलीस पाटील आणि ग्रामसेवकांच्या या मानधनाच्या तुलनेत अतिशय सरपंचाचं उपसरपंचाचं मानधन कमी आहे, त्या बाबतीत गांभीर्याने विचार करावा. आणि त्या मागणीला त्यांनी तात्काळ त्याच ठिकाणी सांगितलं होतं की कसल्याही परिस्थितीत आम्ही हे मानधन वाढवू, आणि तो शब्द राज्य शासनाच्या वतीनं आज पाळलेला आहे. आज निर्णय केलेला आहे की सरपंच आणि उपसरपंचाच्या मानधनात दुपटीनं वाढ केलेली आहे. त्याचबरोबर ग्रामसेवकांच्या सुद्धा आम्ही त्यावेळेला मागणी केलेली होती की ग्रामसेवकांचं सुद्धा जे पद आहे ते ग्रामसेवक आणि विस्तार अधिकारी, ग्रामविकास अधिकारी हे दोन्ही पदही दोन्ही रद्द करून त्या ठिकाणी पंचायत विकास अधिकारी हे नवीन पदाची आज शासनानं घोषणा केलेली आहे.
ग्रामविकास.
त्यामुळे या शासनाचा आम्ही सरपंच संघटना, ग्रामसेवक संघटना यांच्या वतीनं आम्ही मनपूर्वक आभार मानतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.